नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक स्त्रीला सकाळ संध्याकाळ पडणारा प्रश्न म्हणजे रोज रोज भाजीला काय बनवायचं. तर आज आपण कुठलीच भाजी न वापरता अगदी घरातलं हाताखालचं साहित्य वापरून करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचे तुकडे, त्याचबरोबर 7 ते 8 इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे घातलेत. पाणी न घालताना मिक्सरला वाटण करून घेतलंय. तुमच्याकडे ऑलरेडी जर ठेचा असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता इथं एक भांडे घेतलंय, त्याच्यामध्ये 1 कप इतकं आपलं हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण जो ठेचा केला ना तो 1 चमच इतका घातलेला आहे. चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद आणि पोहे खायच्या चमच्याने 1 चमचभर इतकं तेल घातलेलं आहे. आता इथं मी ठेचा घातला ना त्याच्याऐवजी तुम्ही आला लसूणची पेस्ट आणि अर्धा चमच लाल तिखट वापरला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी हिरवी मिरची वापरल्यामुळे लाल तिखट वापरलेलं नाही. आता पिठामध्ये सर्व छान असं मिसळून झालं की आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ असल्यामुळे खूप चिकट असतं, त्याच्यामुळे पाणी आपल्याला अजिबात जास्त वापरायचं नाही. साधारण पोहे खायचे 7 ते 8 चमचे इतकंच आपल्याला पाणी लागतं. आणि आपण जशी कणिक मळतो तसं बिलकुलसुद्धा मळायचं नाही, अगदी हलक्या हातानेच आपल्याला बोटाने ही पीठ मळून घ्यायचं आहे. बघा हे पीठ जरा घट्टच ठेवायचं आहे बरं का, सैलसर करायचं नाही. म्हणजे जसे आपण सांडगे तोडतो ना तसे तोडायला यायला हवे इतपत आपल्याला हे घट्ट ठेवायचं आहे. ह्या टाईपचं बेसन आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या ना होत नाहीत, एकदम स्मूथ असं हे आपलं पीठ मळलं जातं. आता इथं छान प्रकारे हे बघा ह्यांना आकार देता येतो, म्हणजे आपलं हे पीठ मळून झालं समजायचं. आता बघा घरामध्ये आपल्या ही चाळण असतेच बघा वड्या वगैरे उकडण्यासाठी, त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं. आणि आता बघा आता आपण जे बेसनचं पीठ मळून ठेवलं का नाही त्याचे जसे सांडगे तोडतो ना अगदी तसे तोडणार आहोत. अगदी तुम्ही हे मिश्रण ना ताटाला थापून ह्याच्या वड्या पाडून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. शिवाय ह्याचे छोटे छोटे बॉल्स करून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण ही तर जर मी असा आकार देत आहे, ही तर आपण करत आहोत ही बेसनाच्या वड्या. आता जसे सांडगे तोडतो तसे आपण छोटे छोटे तोडून घेतला तरी चालेल, पण इथं मी तसेच तोडते, पण जरा मोठे करत आहे. म्हणजे ना ह्या बेसनाच्या वड्या असल्यामुळे जरा ह्या मोठ्याच करून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही बारीक केलात तरीसुद्धा चालेल. बेसनचं पीठ हे खूप चिकट असतं का नाही, त्याच्यामुळे हाताला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे जास्तीचं हे हाताला चिटकणार नाही. आज आपण नेमकी कुठली रेसिपी पाहत आहोत हे तर तुम्हाला सांगितलेलं नव्हतं. तर आज आपण करणार आहोत बेसनाच्या वड्याची भाजी. बघा रोज आपल्याला प्रश्न पडतो का नाही भाजीला काय बनवायचं, शिवाय नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा आलेला असतो, काहीतरी वेगळं खायचं असतं ना, म्हणून आजची रेसिपी. आता बघा सर्व बेसन पिठाचे छान असे हे वडे तोडून घेतलेत. आता कढईमध्ये ना पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं. ही चाळण ह्या कढईवरती नेऊन ठेवायची, ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक 10 ते 12 मिनटं ह्या वड्या आपण वाफवून घेणार. तोपर्यंत आपल्याला पुढची एक तयारी करायची आहे, ते म्हणजे बघा आपण इथं वड्यांची भाजी करणार आहोत. मग तेही कुठलंच वाटण न करता. भाजी करायची म्हटलं की वाटण करावं लागतं, पण आज आपण रबरबीत लपती लपतीच भाजी करणार आहोत, तेही वाटण न करता. इथं बघा मध्यम आकाराचा एक टॅमॅटो ना एकदम बारीक बारीक होईल तेवढा असा चिरून घेतला.
तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा टॅमॅटोची प्युरी करून घेतला तरीसुद्धा चालेल. शिवाय जर तुमच्याकडे चॉपर असेल ना त्याच्यामध्ये कांदा टॅमॅटो बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल. पण मी होता होईल एवढं सुरीनंच करून घेतलेलं आहे. म्हणजे चॉपरने जरी करायचं म्हटलं तर बराच असा भांड्याचा पसारा पडतो, शिवाय मिक्सरला लावायचं म्हटलं तरीसुद्धा. त्याच्याऐवजी ही चिरणं मला सोपी पद्धत वाटते. टॅमॅटोसुद्धा छान होता होईल एवढा बारीक चिरून घेतला ना, तसंच आता कांदासुद्धा एकदम बारीक चिरून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. ही भाजी जी आज मी करत आहे ना ती थोड्या प्रमाणामध्ये करत आहे, त्याच्यामुळे कांदा आणि टॅमॅटोचं प्रमाण कमी केलं. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल तर तुम्हाला कांदा आणि टॅमॅटोचं प्रमाण वाढवावं लागेल. आता बघा, ज्या वड्या होत्या का नाही त्या 10 मिनिटांमध्ये आपल्या वाफून झालेल्या आहेत. बोट लावून चेक केलं तेव्हा छान असे ह्या वड्या आपल्या तयार झाल्या. शिवाय आणखीन एक पद्धत सांगते, सुरीने कापून बघायचं, सुरी आपली छान क्लीन येते, म्हणजे ह्या वड्या छान प्रकारे वाफून झाल्या समजायच्या. आता बघा वड्या थंड झाल्यात, छान प्रकारे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता तुम्हाला हवं तर तुम्ही कापून घेऊ शकता, पण मी अशाच अख्ख्या या वड्या ठेवणार आहे. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये 1.5 पळी इतकं तेल घातलं. छोटासा गोळा टाकून बघायचं तर तेल आपले छान गरम झाले. मग आता आपण ज्या वड्या घेतल्या होत्या ना वाफून त्या तळून घेणार आहोत. अगदी नाही घेतला तरीसुद्धा चालेल, पण अशा तळून घेतल्यामुळे ना आपण जी भाजी करणार आहोत ना ती छान टेस्टी लागते. मग ह्या वड्यासुद्धा खायला छान चविष्ट लागतात तळून घेतल्यामुळे. नाही तळलात तरीसुद्धा चालेल. आपल्याला ह्या वड्या ना जास्त वेळसुद्धा तळायच्या नाहीत, मध्यम आचेवरती 1 ते 1.5 मिनिट इतकंच तळून घ्यायचं आहे, कारण हे वडे आहेत ना ते कडक होतील. आपण ह्याची भाजी करणार आहोत का नाही त्याच्यामुळे लगेच तळून घ्यायचं. आता वडे तळले, तेलाबाहेर काढून घेतलेत. त्याच तेलामध्ये ना पाव चमच इतके जिरे घातलेत, एक तमालपत्र मोडून घातलंय, त्याचबरोबर आपण जो कांदा चिरला होता का नाही एकदम बारीक तो घालून घेतला. आता कांद्याचा पूर्ण रंग बदलूसपर्यंत, लालसर रंग येऊसपर्यंत आपल्याला परतत राहायचा आहे, म्हणजे पूर्णपणे कच्चापणा कमी व्हायला हवा. आता बघा आपण जो ठेचा केला होता ना तो इथं 1 चमच घालून घेणार आहोत. मी आलं आणि लसूण याची पेस्ट घातला तरीसुद्धा चालेल. आता छान असा ठेचा घातल्यानंतर परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चापणा कमी व्हायला हवा ना म्हणून. आता आपण एकदम बारीक बारीक जो चिरलेला टॅमॅटो होता ना तो सुद्धा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे टॅमॅटो गळूसपर्यंत ना आपल्याला छान असं हे शिजून घ्यायचं आहे. आता टॅमॅटो लवकर गळावा ह्याच्यासाठी थोडंसं मीठ घालायचं पाव चमच इतकं, पुन्हा छान असं परतून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण ठेवूयात. गॅस मात्र बारीक ठेवलेला आहे, म्हणजे टॅमॅटो आणि कांदा ना छान असा नरम होईल. गॅस फास्ट ठेवला तर हे तळायला चिटकेल ना, म्हणून गॅस बारीक करायचा. बघा इथं छान प्रकारे कांदा आणि टॅमॅटोचा एकजीव झाला आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात, ते म्हणजे पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतका गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर, त्याचबरोबर लाल तिखट तुम्ही जे घरामध्ये वापरता ना ते घालू शकता. तर इथं मी 2 चमच इतका कांदा लसूण मसाला घातला आहे, त्याचबरोबर एक अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे रंगासाठी. आणि छान असं आता आपल्याला हे तेल सुटूसपर्यंत परतत राहायचं आहे.
बघा इथं तुम्हाला मसाल्यांमधलं तेल सुटलेलं दिसतच असेल, इतपत आपल्याला हे परतत राहायचं आहे. म्हणजे मसाला छान असा आपला इथं शिजला गेला ना तर ग्रेव्ही आपली छान प्रकारे इथं होते. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी इथं थंड वापरायचं नाही, गरमच पाणी घालायचं, जेणेकरून ह्या भाजीला ना रंग तरी छान येते म्हणून. आता तुम्हाला कितपत पातळ कितपत घट्ट हवं तितपत पाणी घालू शकता. साधारण इथं मी पाव ग्लास इतकंच पाणी घातलं. छान असं मिसळून घेतलं आणि झाकण ठेवलं एक 2 ते 3 मिनिटासाठी, म्हणजे छान अशी याला उकळी यावी. बघा इथं कुठलंच वाटण न करताना छान प्रकारे इथं ह्याची ग्रेव्ही झालेली आहे. आता जे आपण वडे तळून ठेवले होते ना ते संपूर्ण याच्यामध्ये घालणार आहोत. वडे बघा इथं कडक नाहीत, तुम्हाला इथं मी दाबून दाखवते, म्हणजे असे नरम आहेत, जेणेकरून ते खाताना ना लगेच आपल्याला दबायला हवे म्हणून. आता सर्व वडे ह्याच्यामध्ये आपण सोडून घेणार आहोत आणि छान प्रकारे वरनं आपल्याला कस्तुरी मेथी हातावरती सोडून घालायची, म्हणजे ना तिचा फ्लेवर छान प्रकारे आणखीन उतरतो. वरून थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर घालूयात. आणि बघा आपण आतापर्यंत मीठ नव्हतं घातलं, फक्त टॅमॅटो आणि कांदा गळण्यासाठी थोडंसं मीठ घातलं होतं. आता ग्रेव्ही केली का नाही त्याच्यामुळे थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला जास्तच आपल्याला हलवत बसायला नाही, हलक्या हाताने आता आपण हे वडे खाली डुबायला हवे इतपतच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती पुन्हा आपण झाकण ठेवूयात एक 2 ते 3 मिनिटासाठी फक्त, म्हणजे ना हे वडे ना छान चविष्ट होतील ह्या रशामध्ये शिजल्यानंतर. एक 3 मिनिटानंतर बघा छान प्रकारे ह्याची ग्रेव्ही झाले तरी छान प्रकारे आलेले आहे बघा, आणि वडेसुद्धा छान इथं आपले फुललेले तुम्हाला दिसत असेल. पण याच्यावरती झाकण ठेवत असताना अर्धवट ठेवायचं, म्हणजे ना याला तरी छान येते. आता गॅस बंद केलेला आहे. बघू शकता कुठलीच भाजी न वापरता वाटण न करता इथं आपलं अगदी रबरबीत इथं बेसनच्या वड्यांची भाजी आपली तयार झाली. अगदी तुम्ही चपाती भातासोबत भाकरीसोबत, खरं सांगायला गेलं तर ही ज्वारीच्या भाकरीसोबत ना ही वड्यांची भाजी एक नंबर लागते. मला आता वरून रंगावरून आणि त्याच्या टेक्स्चरवरून समजतच असेल ही किती टेस्टी झालेली आहे, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. छान प्रकारे इथं डिशमध्ये काढून घेतले, त्याचबरोबर वरून थोडीशी कस्तुरी मेथी भुरभुरून घ्यायची आणि कोथिंबीर घालायची. अरे वा, अगदी हॉटेलची रेसिपी याच्यापुढे फिकी पडेल इतकी छान चविष्ट होते बरं का. मी सांगते ना म्हणून नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणार आणि तुमचा प्रश्न देखील कमी होणार. म्हणजे अगदी एकदाही भाजी केलात तर आठवड्यातनं एक दिवस ह्या वड्यांच्या भाजीसाठी नक्कीच तुम्ही नेमून ठेवाल, इतकी छान चविष्ट होते. आता हे वडा तुम्हाला मोडून दाखवते. बघा अगदी किती सॉफ्ट वडे ही झालेले आहेत, लगेच दबले जातात आणि अगदी बेसनचे असल्यामुळे खायला छान लागतात. आता सध्या इथं माझ्याकडे चपाती असल्यामुळे मी इथं चपातीसोबत टेस्ट केली. अरे वा, खूप छान. बघा इथं तुम्हाला आणखीन एक वडा मोडूनसुद्धा दाखवला, म्हणजे तुम्हाला कळेलसुद्धा ना हे किती नरम हे आपले वडे झालेत. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.